नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक,बालभारती,इयत्ता तिसरी भाग एक या पुस्तकातील परिसर अभ्यास इयत्ता तिसरी या विषयातील एक आपल्या अवतीभोवती पान नंबर आहे शहात्तर आणि सत्याहत्तर. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण परिसर अभ्यास यामधील धडा नंबर एक आपल्या अवतीभोवती हा अभ्यास करू. तर बालमित्रांनो, आपल्या परिसरामध्ये आपल्या अवतीभोवती काय आहे, कोणकोणत्या वस्तू आढळतात, कोणकोणते प्राणी वनस्पती आढळतात, त्यांचा एकमेकाशी कसा संबंध आहे, काय संबंध आहे हे आज आपण पाहणार आहोत. तर सांगा पाहू, या सर्व वस्तू तुम्हाला नक्की ओळखता येतील का? त्या कोणत्या पदार्थापासून बनलेल्या आहेत सांगा पाहू. हे लाकडी बॅट आहे, मडके आहे, हा कप आहे आणि हा दोऱ्याची गुंडी आहे. तर या कोणत्या पदार्थापासून बनलेले आहेत? हे पदार्थ कोठे सापडतात? हे आता लाकडापासून बनलेलं आहे. लाकूड आपल्याला वनस्पतीपासून मिळते आणि हे मडके बनलेले आहे मातीपासून. माती आपल्याला परिसरातच मिळते. कप चिनी मातीपासून बनलेला आहे आणि हा दोरा बनलेला आहे कापसापासून. कापूस आपल्याला वनस्पतीपासूनच मिळतो. अशा तऱ्हेने आपल्याला या परिसरातूनच या वस्तू मिळत असतात. या वस्तूंचे उपयोग काय, तर क्रिकेट खेळण्यासाठी बॅट, पाणी भरण्यासाठी मडके, चहा पिण्यासाठी कप आणि कपडे शिवण्यासाठी दोऱ्याचा वापर करता येतो. पुढे पहा, या वस्तू तुम्हाला ओळखता येतील. आता इथे फळे दिलेली आहेत, केळी, आवळा, मक्याचे कणीस हे आपल्याला वनस्पतीपासून मिळते. या कुठे मिळतात तर वनस्पतीपासून मिळतात. या वस्तूचा उपयोग फळे खाण्यासाठी आणि कणीस देखील खाण्यासाठी याचा उपयोग होतो. वेगवेगळी पिठे बनवण्यासाठी या कणसातील मक्याचा देखील वापर केला जातो. समजलं बालमित्रांनो? आता पुढे पाहू, अवतीभोवती नजर टाकू. इथे तुम्ही निरीक्षण करा, काय काय दिसते. तर इथे डोंगर, नद्या, झाडे, दगड, माती, तळी, आकाश, वेगवेगळे प्राणी, पक्षी दिसत आहेत. आपल्या आजूबाजूला अनेक वस्तू आहेत, इथे दिसत आहेत, अनेक वस्तू आहेत. या सर्वांना मिळून आपण परिसर म्हणतो. त्यात माती, दगड, धोंडे आहेत, नद्या, नाले, तळी आहेत, तळी देखील आहेत, हवा आहे जी आपल्याला दिसत नाही पण जाणवते आणि हवा ही आपल्याला आवश्यक आहे. डोंगर आणि टेकडे आहेत या ठिकाणी, जंगले आहेत, शेती आहेत, घरे, रस्ते देखील येथे दिसत आहेत. उजाड माळराने आहेत, वेगवेगळे प्राणी, पक्षी आहेत.
या ठिकाणी दिसत आहेत. वेगवेगळे प्राणी, पक्षी सभोवताली असतात. निरनिराळ्या प्रकारचे वृक्ष, झाडे, झुडपे, वेली यांनी आपला परिसर बनलेला आहे. आपण या परिसराचाच एक भाग आहे आणि या परिसरासाठी आपले एक देणे लागते. आपणही या परिसरावर अवलंबून आहे, परिसर आपल्यावर अवलंबून आहे. असे परिसरातील प्राणी, पक्षी, वनस्पती एकमेकावर अवलंबून असतात. आता पाहू आपण चिमणी आणि रस्त्यात पडलेला दगड. आता आपण दगड आणि चिमणी यांची तुलना करून पाहू. दगड जिथे आहे तिथेच पडून राहील, त्याला कोणी उचलून ठेवला तरच त्याची जागा बदलेल. दगड जेवत नाही, त्यामुळे दगडाची वाढही होत नाही, दगडाला पिल्लेही होत नाहीत. म्हणजे दगड हा जिथे ठेवला तिथेच राहतो. त्याची हालचाल आपण जर केली तर ते तो हलतो, आपण इकडून तिकडून ठेवला तर तो हलतो, त्याची जागा बदलेल. दगड जेवत नाही, जेवत नाही त्यामुळे त्याची वाढही होत नाही, मोठाही होत नाही आणि त्याला पिल्लेही होत नाहीत. हा दगड जिथे आहे तिथेच राहतो. पण चिमण्यांचे तसे नाही. चिमण्यांना घरटे बांधायचे असते, त्यासाठी चिमण्या आपणहून इकडे तिकडे फिरत असतात. चिमण्या किडे आणि घाण्याचे कण, धान्याचे कण खातात, ते खाऊन त्यांची वाढ होते. चिमण्या घरट्यात अंडी घालतात, अंड्यातून पिल्ले बाहेर पडतात. चिमण्या आपल्या पिल्लांची खूप काळजी घेतात. या ठिकाणी पहा, बरोबर दगडाच्या विरुद्ध चिमण्यांचा आहे. चिमण्यांना घर बांधण्यासाठी ते इकडे तिकडे हालचाल करत असतात, इकडे तिकडे उडत असतात. तर चिमण्या किडे मुंग्या खाऊन किंवा धान्य खाऊन आपले आणि पिल्लांचे पोट भरत असतात. ही या चिमण्या घरटे बांधतात आणि त्या घरट्यामध्ये अंडी घालतात. त्या अंड्यांचे पालनपोषण करतात. अंड्यांची अंड्यांमधून पिल्ले बाहेर पडतात. अशा प्रकारे या चिमण्या दुसऱ्या जीवाला जन्म देत असतात, त्यामुळे त्या सजीव आहेत. चिमणी आणि दगड यांच्यात फरक का दिसायला दिसतो? दगड आणि चिमणी यात फरक काय आहे सांगा. चिमणी ही सजीव आहे आणि दगड निर्जीव आहे, कारण तो हालचाल करत नाही. चिमणी हालचाल करते. आपल्या भोवताली असणाऱ्या वस्तूचे दोन गट पडतात, सजीव वस्तू आणि निर्जीव वस्तू. जसे चिमणी सजीव आहे आणि निर्जीव दगड आहे. सजीवांचेही दोन गट पडतात, त्या त्यामध्ये प्राणी आणि वनस्पती. जशी प्राण्यांना पिल्ले होतात तशी बियांपासून वनस्पतींनाही रोपे तयार होतात. ती वनस्पतीची पिल्लेच असतात. रोपांची वाढ होऊन ती लहानाची मोठी होतात. यावरून वनस्पती सजीव आहेत हे लक्षात येते, समजते. वनस्पती हालचाली करतात. जसे आपल्या भोवताली असणाऱ्या वस्तूंचे दोन गट पडतात, सजीव आणि निर्जीव, तसेच सजीवांचे दोन गट पडतात, प्राणी आणि वनस्पती.
जशी प्राण्यांना पिल्ले होतात तसे वनस्पतींनाही पिल्ले होतात. म्हणजे ज्या बियांची रोपे जमिनीत रुजतात आणि रोपांची वाढ होते, म्हणजे ती जम वनस्पतीची पिल्लेच असतात. म्हणजे वनस्पती पण सजीव आहेत. वनस्पती हालचालीही करतात. कळीचे फूल होताना मिटलेल्या पाकळ्या उघडतात, पण वनस्पतीमध्ये सगळ्याच हालचाली इतक्या सहज लक्षात येत नाहीत. रोपांनाही अन्नाची गरज असते. म्हणजे वनस्पती हालचाल करतात पण त्यात हालचाली दिसून येत नाहीत. हळूहळू हालचाल करत असतात, त्या आपल्या नजरेस पडत नाहीत, आपल्या लक्षात येत नाहीत. पण कळीचे फूल होते, रोपांची वाढ झालेली लक्षात येते. वनस्पती प्राण्यांप्रमाणे इकडून तिकडे मात्र जाऊ शकत नाहीत. मुळाच्या आधारे वनस्पती एकाच ठिकाणी जखडलेल्या असतात. वनस्पती आणि प्राणी यांच्यात हा फार मोठा फरक आहे. वनस्पती प्राण्याप्रमाणे इकडे तिकडे असे हालचाल करत नाहीत, जात नाहीत, पण एकाच ठिकाणी त्या जखडून मुळाशी जखडलेल्या असतात. एकाच ठिकाणी त्यांची वाढ होत असते. वनस्पती आणि प्राणी यांच्यात हा मोठा फरक आहे. म्हणजे वनस्पती हालचाल करत नाहीत, प्राणी हालचाल करतात. हा एक मोठा फरक आहे. इथे आपण हा ट्री डायग्राम पाहू. आपल्या भोवताली असणाऱ्या वस्तू सजीव, निर्जीव, सजीवांमध्ये प्राणी आणि वनस्पती. तर उद्याच्या भागामध्ये आपण सांगा पाहू हे पाहू. समजलं बालमित्रांनो, आज आपण सजीव निर्जीव यातील फरक आणि परिसरात आढळणाऱ्या वस्तू, वनस्पती, प्राणी पाहिले.